नमस्ते, अंबे माता की जय. आज दिवस दुसरा, जो ब्रह्मचारिणी देवीसाठी समर्पित आहे. रंग आहे लाल, जो धैर्य, ऊर्जा आणि शक्तीचं प्रतीक आहे. आज आपण नवरात्रीचा दुसरा दिवस साजरा करणार आहोत आणि आता मी कॉलेजला जाणार आहे. सकाळ झाली आहे, आज लवकर उठले आहे.
मी आता स्कूलला जा मला
सो आज काय पिल्लू, आणि आमच्या आज पिल्लू स्कूलला जाणार आहे.
स्कूलला जायचं. आम्हाला पण.
थांबा, तुम्हाला दाखवते.
हाय,
कुठे जाणार आहेस तू?
मी आता स्कूलला जाणार आहे.
स्कूलला जाणार आहे.
हा.
स्कूलला जायचं आहे तुला. चला आवरायचं आहे.
कुठे जायचं? आवडते मी आता मावळ असं ठीक आहे.
आवरते.
आपण झाड बघू शकतो.
खूप हुशार आहेस ग तू.
झाड बघू शकता तुम्ही. आणि पाऊस पडतोय, पप्पा पण नाही गेले कधी.
चल जाऊया आपण.
सो
आपल्याला स्कूलला जायचं आहे, तुला स्कूलला जायचं आहे, मला कॉलेजला जायचं आहे.
आपण झाड बघू शकता तुम्ही आता.
ढग बघू शकता तुम्ही, ते तुम्हाला ढग दाखवते. खूप भरले. तो पाऊस यायच्या आत मला कॉलेजला जायचं आहे. नंतर कॉलेजवरून आल्यावर भेटूया आपण. नंतर भेटूया.
आपण नंतर भेटूया.
चालेल?
चालेल, बाय
बाय कर. बाय बाय.
बाय.
थोडंसं तुझा आवाज थोडं नॉईज हे केलं जास्त करा नॉईज.
आणि मी टायपिंगच्या क्लासला आलेली आहे.
माझी आई.
इकडे ये, इकडे. पाया पडलीस का? मग पड. आम्ही इथेच बसतो.
आज खाल्लेले श्रावणी शिंदेने मार.
चालते पण बघ.
घेऊन जा, घेऊन जा.
घेऊन जा, घेऊन जा. मार खाल्लास ना स्कूलमधला? टीचरनी मारलं ना? का मारलं?
जा तू.
मी पण जाऊ? एकटी एकटी जाशील का बोल? ऐकत का नाही ग तू माझं?
श्री अंबा बैसली सिंहासनी, प्रति प्रजेपासी निकट स्थापना.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे सराणा.
पकड हात, दोन पकड.
tanu धर tanu.
नाही, ही कोण आहे मध्ये? जाऊ, दिसतच नाही तिच्या.
ती आता झालेली आहे.
झालेली आहे जस्ट आणि आम्ही आता इथे बसलेलो आहोत.
आमच्या सानूचा डान्स चाललाय इथे बिंदास्त. जा तू पण. ते बघ कसे नाचतायत, कसे नाचतायत. हा, जेवायला जायचंय.
मी जाऊ.
आज माझ्या पप्पांची ड्युटी आहे, नाईट ड्युटी देवीजवळ.
माझं नाव आहे सानवी प्रशांत नांदगावकर. फॉर सिनियर KG. आम्ही नाचत आहोत.
हे नाचले हो, नाचले.
या नाचायला माझ्याकडे. आणि आमची देवी आहे किती पाठीशी उभी आहे. आणि
आज माझ्या पप्पांची नाईट ड्युटी आहे देवीजवळ, तर आम्ही इथे बसलोय. पप्पा बाहेर आहेत.
चॅनलला सबस्क्राईब कर.
तुम्हाला आवाज येत नसेल, सॉन्ग चालू आहे बाहेर. डीजे लावले, डीजे लावले सॉन्ग.
आहे. मग माझे एवढे केस वाढलेत ना, मी मोठी होणार.
तशी मोठी होणार आहे. खूप बोलते ही पण. कुठे झोपणार आहेस?
थांब, ये उतर खाली.
उतरत नाही मी बाई, मी इथे बसते. तू सांग मला कुठे बसणार.
इथे उठ. इथे मम्मी ना इथे
तिथे झोपणार आहेस का?
असं.
देवीजवळ. तुझी कोण आहे ती?
आई.
येस.
मी तिला आई म्हणू शकते.
बरोबर.
मग ती आई लागू शकते. मी आई जवळ येऊ शकते, हात लावू पण शकते.
नाही.
मी इथे पर्यंत कुठं थांबणार?
सकाळी उद्या.
सकाळी आणि उद्या.
कधी?
सकाळी आणि उद्या.
सकाळ उद्या. तुम्हाला भूक लागली आहे का?
तुम्हाला भूक लागली आहे का?
तिला बाबा खूप आवडतात, बाबा.
कबड्डी मला आवडते. कबड्डी कबड्डी पकड स्टॅच्यू.
देवीच्या पाया पड.
तू क्यू दिसते.
Thank you.
Welcome, bye. मी लागते.
बेबी लाजते बघ, तुझ्यासारखीच लाजते ती.
अमृताची.
हो.
तेव्हा शेवटचा पिक्चर जुनून आणि त्यानंतर अजून मग पिक्चर बंदच झाला.
माऊ हसते.
हसते.
पिक्चर झाला तेव्हा.
जा नीट नीट. हा, ये बाई बाई ये.
इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, बाय.